नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी छोटू गुटले, तालुका जिल्हा नाशिक. आज आपण नाशिकमध्ये मुंगसरा येथे आलेलो आहे तुषार काठे सरांकडं. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सरांकडे मी एक महिन्यापूर्वी व्हिजिटला आलो होतो, तर त्यांच्याकडं 100% असं पूर्ण पिवळा झालेले प्लॉटचे अडचण होते आणि फळाची पण साईज होत नव्हती आणि फळ पण असं पोकळ असायचं, जेणेकरून लवकर लूज व्हायचं. तर मग त्यांना मी काही स्प्रेतून सुचवलं आणि ड्रीपमधून त्यांना ॲप्लिकेशन सुचवले की तुम्ही असं करा. परंतु फर्टिगेशनमध्ये आपण त्यांना जो मायक्रोन्यूटनचा मिक्स डोस येतो आहे 10-26 युरिया असं हे सगळं करून सांगितलं. तर आज एक महिन्यानंतर इथं झाडामध्ये म्हणजे हळूहळू ही ग्रीनरीचा खूप फरक जाणवतो आहे. तर आता तुषार सरांसोबत बोलूया आपण.
नमस्कार, माझं नाव तुषार काठे, राहणार मुंगसरा. तर आमच्या प्लॉटमध्ये खूप पिवळेपणासाठी खूप आम्ही हैराण झालो होतो.
आज सगळ्याच शेतकऱ्यांकडे ही फार मोठी अडचण आहे की जे भरपूर असे पानं पिवळे होत जात आहे, पिवळे होत जात आहे, झाड सुकत चालतंय.
हो, ते निमॅटोडवर पण आम्ही खूप खर्च केला, पण निमॅटोडला काही प्रॉब्लेम आम्हाला फरक जाणवला नाही. तर मग सरांच्या मार्गदर्शनाखाली सरांचा नंबर मिळाला मला, मी व्हिडिओ बघितले सरांचे, त्यानुसार सर गुटले सरांचे, योगेश सरांचे बघितले त्या, आणि त्याच्यानंतर गुटले सरांचा नंबर घेतला.
कोणत्या सरांचे व्हिडिओ बघितले? योगेश सरांचे.
त्यानंतर त्यांची ट्रीटमेंट चालू केली. प्लॉट पूर्ण पिवळा होता, त्यांना म्हटलं मला हा प्लॉट व्यवस्थित करून द्या. त्यानंतर त्यांनी बेसल डोस दिला, ग्रीन फीड झालं, युरिया 10-26, बेसल डोस, अशा प्रकारे मग मी त्याला
मग इथं बेसल डोस कशा पद्धतीने टाकलं होतं तुम्ही तेव्हा?
हो बेसल डोस झाडाच्या दोन्ही साईडने दिला होता, उकरून
असं उकरून टाकलेलं आहे का तिथं?
उकरून टाकलं होतं. हो, असा एक एक मूठ टाकला होता, हे बघा.
किती किती टाकलं होतं सर? ओके. हा, म्हणजे इथं बेसल डोस टाकला होता का?
हा हो, झाडाच्या दोन्ही साईडने दिला होता एक एक मूठ.
बर बर बरं, आता पिवळेपणासाठी तुम्हाला खरंच तुम्हाला मनापासून म्हणजे सांगा की आपण एक महिन्यानंतर आलो होतो तेव्हाची परिस्थिती आताची परिस्थितीत काय बदल वाटतोय?
हा, तेव्हा म्हणजे 90% प्लॉट पूर्ण पिवळा होता आणि आता 2-5%, आता 95% प्लॉट ग्रीन मध्ये आणि पिवळापणा 2-5% कुठे एखाद्या अर्ध्या ठिकाणी.
पिवळा होता म्हणजे बऱ्यापैकी. ओके. आणि मग एखादं तुम्ही असं काय तुम्हाला वाटतंय का एखाद्या स्प्रेतून ड्रीपतून असं काही म्हणजे जास्त फरक जाणवला वगैरे?
नाही, बेसल डोस भरला आपण आणि तुमचं शेड्यूल प्रमाणे आपण स्प्रे देत गेलो, लिक्विड खते देत गेलो, त्या पद्धतीने आपण अशा प्रकारे कव्हर केलंय आतापर्यंत आणि चांगले रिझल्ट आले आपल्याला.
ओके. मग तुम्ही
तुम्ही सांगितलं त्या तुमच्या मार्गदर्शनाखाली आपण केलंय. तुमची आता ही चौथी विजिट आहे आमच्या, चौथी पाचवी विजिट आहे आमच्याकडे.
आणि साईजला पण थोडा थोडा माझा हार्वेस्टिंग चालू आहे थोडं थोडं, त्याच्यात पण साईजला पण मला फरक पडला.
बरोबर.
आधी फळ व्हायचं पण मग साईज आणि गर नव्हता राहत त्याच्यात.
आता हे पण बऱ्यापैकी आता काही ठिकाणी हिरवं झाले आहे, काही ठिकाणी थोडं नॉर्मली पिवळं आहे, पण अजून 15 दिवसात बऱ्यापैकी हिरवागार प्लॉट होणार आहे.
ग्रीनरी येऊन जाईल. आणि
आता इथं पण असं म्हणजे लक्षात येत आहे एकदम काही ठिकाणी हिरवं झालेलं आहे, थोडंसं नॉर्मली आता पिवळा शेड राहिला आहे, पण हे अजून 15 दिवसात सर्व हिरवं होऊन जाणार आहे.
हो. हो, म्हणजे खूप मोठा फरक जाणवला आम्हाला बेसल डोस वगैरे मायक्रोन्यूटन सगळ्या गोष्टी दिल्यानंतर. आणि सरांचं मार्गदर्शन आम्हाला म्हणजे लाभलंय, आमचं भाग्य.
नाही, असं नाही काही, आता तुम्ही बोलवताय ते माझं कामच आहे यायचं.
हो. आधी आम्ही खूप म्हणजे खूप कन्सल्टंट केले, बघितले, खूप खर्च झाला, पण प्रॉपर काम होत नव्हतं.
म्हणजे खूप खर्च झालेला आहे. आता निमॅटोडसाठी तुम्ही काय केलं सर?
आपलं निमॅशिल्ड, निमॅटोशिल्ड आणि किटाजिन आणि डॉक्टर रूटमॅक्स याचा आपण 2 महिन्यापूर्वी, 2 महिने झाले जवळपास.
निमॅटोशिल्ड. आता देऊन किती दिवस झालेले? 2 महिने झाले. पण मग your dose आपल्याला 2 ते 2.5 महिन्यात परत रिपीट करायचा आहे.
रिपीट करायचा. हो.
म्हणजे तुम्हाला ती अडचण मला तर जाणवतच नाहीये, पण ती अडचण जाणवणार नाही बरं का सर.
हा हा नाही पण हा हा नाही, आपण करून देऊ ना 2-2.5 महिन्याचं. म्हणजे आता 8 दिवसात 2 महिने कंप्लीट होऊन जातील 30 तारखेला. मग त्याच्यानंतर आपण एक शेड्यूलमध्ये टाकून देऊ तो निमॅटोशिल्ड, किटाजिन आणि रूटमॅक्स, डॉक्टर रूटमॅक्स.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.